Jaya रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्याचे थालीपीठ बघणार आहोत कसे करायचे ते. त्यासाठी मी एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा ओव्याची पूड, जिऱ्याची पूड, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 2 कांदे चिरून बारीक घेतलेले आहेत, एक चमचा मीठ आणि कोथिंबीर आणि तेल एक पळीभर. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. आता मी एका भांड्यात एक वाटी पीठ टाकून घ्यायला लागले. आता अर्धी वाटी डाळीचं पीठ, ओव्याची पूड, जिऱ्याची पूड, एक चमचा मीठ, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर. आता आपण चवीला हिंग टाकू थोडा. आता आपण हे पीठ सगळं एकत्र करून घ्यायचं, असं चांगलं कालवून घ्यायचं. अर्धा ग्लास पाणी टाकून हे पीठ छान मळून घेतले. आता आपण तव्यावर 2 चमचे तेल टाकून घ्यायचं थालीपीठ थापायला. हे असं सगळं तेल लावून घ्यायचं तव्याला छान, म्हणजे चिटकत नाही थालीपीठ. आता हे थालीपीठ ह्याला पिठाला खालून वरून असं चांगलं तेल लावायचं, म्हणजे चिटकत नाही, आणि असं थापायचं. आता आपण ह्याच्यावर वाफ येण्यासाठी ताट झाकून ठेवायचं. आता आपण ताट काढून घेतलेले, वाफ छान आली थालीपीठाला. आता आपण हे थालीपीठ उलटून घेऊ तर दुसऱ्या बाजूने भाजून घेऊ. थालीपीठ दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचं, कच्चं राहू द्यायचं नाही. आपलं थालीपीठ तयार झालं खायला. आता खूप छान व खमंग झाले. असं खरपूस भाजून घ्यायचं दोन्ही बाजूने, म्हणजे खायला खूप छान लागतं हे कांद्याचं थालीपीठ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू आता पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.